बालवाङ्मय क्षेत्रात आपला स्वतःचा ठसा उमटवणारे आणि नभोवाणीच्या जगात बालश्रोत्यांसाठी वेगळे जग निर्माण करणारे प्रेमळ व्यक्तिमत्व म्हणजे ज्येष्ठ लेखक गोपीनाथ तळवलकर. त्यांनी निर्माण केलेले बालकांसाठीचे विश्व थक्क करणारे होते. बालवाङ्मयाच्या क्षेत्रात तळवलकरांनी जाणीवपूर्वक जे लिहिले त्याचे वेगळेपण महत्त्वपूर्ण होते. ते एका बाजूने लेखक होतेच, पण दुसऱ्या बाजूने उत्तम संवादक होते. त्यामुळे मुलांना काय आवडते, त्यांची रुची कोणती आहे याकडे ते बारकाईने लक्ष देत. मुलांना वाचायला काय दिले पाहिजे, ऐकायला काय सांगितले पाहिजे या दृष्टीनेही त्यांचे मार्गदर्शन मोलाचे असे. बालउद्यानातील लाडके नाना असा त्यांचा परिचय होता. मुलांच्या बाबतीत नानांच्या ठाई कमालीचा आपलेपणा होता. बाल आणि किशोर वाचकांसाठी ते एखाद्या व्रतस्थाप्रमाणे लिहित गेले. त्यामुळे अनेक चांगली चरित्रपर पुस्तके त्यांच्या हातून लिहून झाली. जगातील सुंदर आणि उदात्त गोष्टींचा मिलाफ असलेली ही त्यांची अनेक चरित्रे सर्वच वाचकांना मोहित करून गेली. कविश्रेष्ठ रवींद्रनाथ टागोर यांच्यावर त्यांनी लिहिलेले शांतिनिकेतन हे पुस्तक असेच वेगळे होते. मात्र त्यांचे खरे खरे योगदान नोंदवावे लागेल ते त्यांनी लिहिलेल्या आशियाचे धर्मदीप या ग्रंथामुळे. आशिया खंडातील धर्मसंस्थापकांच्या कार्याचा परिचय करून देणारा हा ग्रंथ तळवलकरांमधील चिंतनशील लेखकाचे दर्शन घडवणारा आहे. याखेरीज आध्यात्मिक तत्त्वज्ञान मांडणाऱ्या परंतु वेगळ्या वाटेने जाणाऱ्या सत्पुरुषांच्या सहवासातील त्यांचा बराच काळ हा महत्त्वाचा ठरला. शिर्डीचे साईबाबा, पुण्याच्या सोमवार पेठेतील मेहेर बाबा, गुरुदेव रानडे, जे. कृष्णमूर्ती आणि आचार्य रजनीश या सर्वांचा त्यांना सहवास लाभला. त्यामुळे या विषयावरची त्यांची पुस्तकंही लक्षणीय आहेत. ज्ञानेश्वरी हा त्यांच्या जीवनावर प्रभाव टाकणारा एक सुंदर ग्रंथ. या संदर्भात शक्य तिथे नाना बोलत आणि प्रसंगी लिहितही असत. वा. गो. आपटे यांच्या आनंद या बालमासिकाच्या निमित्ताने तळवलकरांचा पुण्यात प्रवेश झाला आणि मग त्यांना आपल्या लेखणीने आणि वाणीने पुण्याला मोहून टाकता आले.
बालवाचकांसाठी निष्ठेने सुरू झालेले आणि बराच काळ चाललेले हे मासिक आपटे यांचा लौकिक सांभाळून स्वतःची प्रतिमा निर्माण करून तळवलकरांनी वैशिष्ट्यपूर्ण केले. याच दरम्यान पुण्यात सुरू झालेल्या बालसाहित्य संमेलनाच्या उपक्रमाला त्यांचे आशीर्वाद लाभले. इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या आजच्या जगात नाना तळवलकरांनी आकाशवाणी केंद्रात जे काम केले त्याचे विशेष महत्त्व आहे. बालोद्यान हा बालश्रोत्यांसाठी संवादाचा व रंजनाचा कार्यक्रम त्यांनी सुरू केला. खऱ्या अर्थाने या माध्यमाला त्यांच्या रूपाने संवादक लाभला. संवादाचे रूपांतर सुसंवादात करण्याची त्यांची शैली होती. त्यामुळे बालमित्रांच्या आकाशवाणीवरील या कार्यक्रमात सई परांजपे यांच्या रूपाने गोंडस ताई आली आणि ज्येष्ठ कलाकार नेमिनाथ उपाध्ये यांच्या रूपाने हरबा आले. नाना, हरबा आणि ताई यांच्या त्रिकुटाने आकाशवाणीचा हा कार्यक्रम विलक्षण चैतन्याने भरून गेला. नभोवाणीच्या कार्यक्रमाला वेगळे रूप कसे देता येते याचा वस्तुपाठच तळवलकरांनी बालोद्यानच्या रूपाने जणू घालून दिला. अनेक बालकलावंत या कार्यक्रमातून पहिल्यांदा चमकले. पुणे आकाशवाणीच्या स्टुडिओत या निमित्ताने पहिल्यांदाच बाळगोपाळांनी गर्दी केली होती. जवळपास 1956 ते 1970 असा हा कालखंड तळवलकरांनी आनंद स्पर्शाने मोहरून गेलेला होता. करी मनोरंजन जो मुलांचे, जडले नाते प्रभूशी तयाचे, या साने गुरुजींच्या उक्तीप्रमाणे नानांचे हे नाते निर्माण झाले आणि अखेरपर्यंत ते टिकून होते. आज प्रसारमाध्यमांच्या वाढत्या प्रभावामुळे तसेच मोबाईलच्या मायाजालात पालक आणि शिक्षक यांचा आपल्या मुलांशी, विद्यार्थ्यांशी असलेला संवाद तुटू लागला आहे. संवादाची गरजही भासेनाशी झाली आहे. अशावेळी नानांनी आकाशवाणीच्या माध्यमातून जे संवादाचे नाते निर्माण केले आणि दृढही केले त्याची विशेष आठवण येते. गांधी टोपी, धोतर आणि सदऱ्यावर जॅकेट अशा पोशाखात ते वावरत. त्यांचे प्रसन्न चित्त असलेले व्यक्तिमत्व आणि मधुर वाणी यांचे आजही स्मरण होते. आज विविध चॅनलवर सादर होणाऱ्या मुलांच्या कार्यक्रमांच्या निर्मात्यांनी नानांची मुलांबद्दलची जी निरपेक्ष आपुलकी होती तिचे भान ठेवून जर कार्यक्रम केले तर निश्चितच भावी पिढी घडण्यास उपयुक्त ठरेल. केवळ जुजबी रंजन किंवा सवंग करमणूक सादर करणे म्हणजे मुलांचे कार्यक्रम असे जे समीकरण आज झाले आहे त्याला रोखले पाहिजे. त्या दृष्टीने बालोद्यानात रमणारे नाना तळवलकर यांचे स्मरण आजच्या काळात महत्त्वाचे ठरते.